Smart Ahmednagar news.
सत्याची ती ढाल होती, निष्ठेची तलवार, विद्येचा भाला होता, हर हर महादेव नारा होता, सह्याद्रीची साथ होती, घोड्यांच्या टापांचा नाद, कडे कपारीत फिरत होता मर्द मराठ्यांचा वाघ. जय जिजाऊ, जय शिवराय. लोकनेते शहाजीराव पाटील विद्यालय, बोराटवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. लोकनेते शहाजीराव पाटील विद्यालय बोराटवाडीमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात वैविध्यपूर्ण उपक्रमाद्वारे साजरी. कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्रा सौ शुभांगी रुपनवर मॅडम, विद्यालयाचे प्राचार्य श्री भीमराव आवारे सर, ज्येष्ठ शिक्षक श्री मोहन शिंदे सर, सौ वर्षा जगताप मॅडम यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. इयत्ता सहावीतील विद्यार्थी ची पवन बोराडे याने गारद सादर केली. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री अमर निलाखे सर यांनी केले. विद्यार्थ्यांनी अविस्मरणीय अशी भाषणे, पोवाडे, गीत, कविता, नृत्ये सादर केली. विद्यार्थी मनोगतात कुमारी प्रिया सावंत, कुमारी माधुरी मारकड, कुमारी विद्या निकम, कुमारी आरती बरकडे, कुमारी समृद्धी नरोटे, कुमारी समृद्धी खुसपे, कुमारी काजल भाळे, कुमारी रिया गायकवाड, ची अभिराज खाडे, कुमारी ज्योतिगिरी, ची पृथ्वीराज फडतरे, कुमारी विशाखा चव्हाण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवनचरित्र अतिशय सुंदरतेने आपल्या मनोगतातून मांडले. कुमारी शिवानी भाळे, कुमारी जान्हवी पवार, कुमारी काव्या साखरे, कुमारी काजल भाळे यांनी शिवरायांच्या धैर्यावर आधारित गीत गायन केले. ची निरंजन भाळे याने पोवाडा सादर केला. कुमारी श्रेया डोंगरे, कुमारी धनश्री डोईफोडे, कुमारी वैष्णवी कुंभार, कुमारी शरयू इंगवले, कुमारी सिद्धी धायगुडे, कुमारी श्रुती तोरसकर, कुमारी आचल राऊत यांनी आले मराठे आले या गाण्यावर नृत्य सादर केले. तर कुमारी साईश्वरी मारकड, कुमारी तनिष्का पाटील, कुमारी निकिता मारकड, कुमारी प्रगती माने यांनी झुलवा पाळणा या गाण्यावर नृत्य सादर केले. अध्यक्षीय भाषणात सौ रुपनवर मॅडम यांनी शिवजयंती साजरी करत असताना शिवरायांकडून कोणते गुण घ्यावेत, शिवजयंती कशी साजरी करावी याविषयी मार्गदर्शन केले. शिवाजी महाराजांच्या जीवन कार्याचा परिचय करून दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता नववीतील कुमारी सानिका जाधव व कुमारी श्रुती चव्हाण यांनी केले. आभार जान्हवी कदम हिने मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री अमर निलाखे सर, श्री नवनाथ कुंभार सर, श्री सचिन भुजबळ सर, सौ मनीषा गायकवाड मॅडम व श्री विठ्ठल सुद्रिक व अण्णा सुद्रिक मामा तसेच सर्व शिक्षक, विद्यार्थी व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले. इंदापूर प्रतिनिधी राजू पाळेकर.